महाराज पोटातून शिकून आलता कळता येईल महिलांबाद आदर करायचा ते पोटातून शिकून आलते का अयो जन्माला आल्यावरती आईच्या संस्कारातून शिकलाय हा राजा अहो बघा राजे लहान आहेत राजे आणि महिलांचा नृत्य चालू होते एका शामिला मध्ये राजे तर चुकून पडद्याच्या महिलांचं मृत्यू बघत होते अहू साहेब शिवाजी शिवाजीराजे आपले बारके पडद्याच्या हाडून महिलांचे मृत्यू बघतात अहू साहेब गेल्या तुला महाराजांच्या समोर गेला आणि महाराजांच्या पाठीत शिवाजी महासाहेबजवळ एक धप्पाडा टाकला आणि महासाहेब शिवाजीराजेला म्हणतात राज बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही तर राज तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचा आहे खर तर, तर आमचा कार्यक्रम बघून तुमच्या लोकांचं फार आभार व्यक्त केलं पाहिजे तरुण पिढींच कारण मी बरेच कार्यक्रम केले काही कार्यक्रमामध्ये महिलांना नाचवलं गेलं पण तुमचा पहिला कार्यक्रम आहे तुम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला कारण तुमच्या गावची पोरं नाचणाऱ्या स्त्रीची आदर्श घेणारी माणसं नाहीत तर ती छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारी माणसं आहे त्यामुळं दादा न जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारात बाईला नाचवले गेले अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारात स्त्रीला नाचवले गेलं पण जगाच्या पाठीमध्ये फक्त एकाच राजाचा दरबार होऊन गेला की ज्याच्या दरबारात स्त्रीला वाचवलं गेलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हो राज्याच्या पाटला स्वराज्यामध्ये एका स्त्रीची ची आबरू लुटली आपरू गेले म्हणून त्या पोरगीने विहिरीमध्ये जाऊन उडी टाकली आपण बदमन करा पाटलाली राजाच्या पाटलाली राजा म्हणाले राजाच्या पटला गिरफ्तार करा आणि माझ्या समोरांना उभा करा रांजाच्या पटला कांद्या चढवण्याच्या अवस्थेत बांधून राजांच्या समोरांनी उभा केलं राजा म्हणाले पाटील असं का मागल्यात पाटील उठले म्हणाले स्वराज्यातली स्त्री म्हणजे आमची दौलत आम्ही तिची फिरी आब्रू लुटू शकतो तिच्यावरती कधी बलात्कार करू शकतो आमची ही दौलत हे जसं ऐकलं आपल्याला राजाची कल्पना चालू मस्त केला गेली राजा कार्यकर्ता उठला राजा म्हणाला अरे या राजाचा उजवा पाय आणि डावा पाय कलम करा उजवा हात कलम करा याचा चौरही करा आणि या राजाच्या पाठला चौकात नेऊन बसवा महाराजांनी आऊसाहेबांकडे बघितलं आऊसाहेबांना विचारलं आऊसाहेब दिल्ली पाप मोठं की तुम्ही मृत्यूदंड द्यायला हवा होता तुम्ही याला चौरंग करून चौकात कशासाठी बसलात त्यावेळी राजे आऊसाहेब वगैरे बघत म्हणतात साहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे ह्याचं पाप इतकं मोठं की मी याला मृत्यूदंड द्यायला हवा होता पण आऊ साहेब मृत्युदंड इथेच संपला असता अहो साहेब मी चौरंग करून चौकात त्याच्यासाठी बसवला की येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रीच्या पदरालाही हात लावणाऱ्याचा असा राजाचा पाटील केला जाईल तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित आहे तुम्हाला एक वाक्य सांगतो जर तुम्हाला कुणी हात लावला तर तुम्ही आई गळ करता कामा नये पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना त्याला त्याचा बाप चाटवला पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा अरे धनवारी तिक्षण या नजरेची धारा आहे तळवारी पेक्षा तीक्ष्ण या नजऱ्याची धार आहे महाराष्ट्राची वागिन तू भवानीचा वार आहे अरे भगव्याची रक्षणी तू भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे डोबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहे डोबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहे तुम्ही म्हणणार मा मागास जर नाही स्त्रियांच्या बाजूने बोलायला याने पाकिड बिकडेला जास्त लेख आहे दादा दिवशी मी सोलापूरला कार्यक्रम होतो कार्यक्रम सुटल्यानंतर एका माणसाला सांगत असतोस की स्त्रियांनी आमच्यासाठी हे केलं स्त्रियांनी आमच्यासाठी ते केलं एका वाक्यात पटू सांग स्त्रियांनी आमच्यासाठी काय केलं प्रत्येक स्त्रीनं काय काय का एका, एका वाक्यात पटू सांग म्हटलं ऐक दादा स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं म्हणलं दादा हात तिचे आहेत हात तिच्या आहेत पण बांगडा मात्र दादू तुमच्या नावाचे आहेत हात तिचा तुमच्या नावाचा आहे कपळ तिचा आहे कुंकू मात्र दावा तुमच्या नावाचा आहे गळा तिचा आहे तुमच्या नावाचा आहे पाय तिचा आहे पिंजर मात्र दोन तुमच्या नावाचा आहे तिथंच आहे पण पोरग मात्र दोन तुमच्या नावाचा या पेक्षा स्त्री नामकी काय करावं या पेक्षा स्त्री काय करावं व कोणी म्हणतो मला शिवाजी महाराज व्हायचा कोणी म्हणतो मला संभाजीराजे व्हायचा आहे तर त्याने एक वाक्य लक्षात ठेवा की जना जरा बायकली ताई मुक्ताईचा ज्ञाना झाला ज्या बाईक ताई का झाला ज्याला बायकली पत्नी काली तो सीतेचा राम झाला पत्नी राम झाला ज्याला बायकी मैत्रीण का तो राधेचा श्याम झाला जना बाईकली मैत्रीण का आली तो राजेचा श्याम झाला आणि ज्याला बायकी आई का आली ना तो जिजाऊचा शोभा झाला तो जिजाऊचा शोभा झाला मग नाव घेताना आपण डालविडीचे लावतो आणि डलविडीच्या गाणी लावतो कुठली शिला जवान झाली पिंकी पैसेवादी झाली मुनी बदनाम झाली आणि आपल्याच आळ्या बहिणीची लक्तर आज आपण गावच्या विषयीवरती टांगायला चालू केली दादा नवी ठिकाणी लावतो वाईट वाटत राजा जगात जगावं लागतं वाईट वाटत राजा जगात जगावं लागतं आपल्याच अब्रुची लक्त न अब्रुत झाकण्यासाठीच मागावं लागत राज आया बहिणी कुणी कुलीस राहिल्यात राजा इथं राहती इतन आया बहिणी कुणी कुलीस राहिल्यात इथं राहती शासन करणाऱ्या तलवारीच राज गंजून गेले इथं पाती आपल्यात ते बोर्ग दुसऱ्याच ते कार्ट म्हणावं लागतं वाईट वाटत राजा जगात जगावं लागतं वाईट वाटत राजा जगात जगावं लागतं ताई नो छत्रपती शिवाजी महाराज हे हा पुरावा काम साहित्यकाराची बोट छाटली याच पुण्यामध्ये छाटली साहित्यकाराची बोटा छाटल्यावरती पुढं काय झालं तर साहित्यकार महाराज निघून गेले साहिस्तेकां सगळे पळायला लागला आणि त्यावेळी साहिस्तेकांनाकडे तिची एक बहीण आली आणि म्हणाली हुजूर गजब हो गया, और नरा दमसी मेरी छोटी बेटी को उठाकर ले गया, काय म्हणतो तो शाइस्तिकाने जिब इशाइस्तिकानला, उजूर, गजब हो गया, छोटी बेटी कोठाकरांत बहिणीला म्हणतो चुपकर पगली, ए पगली तुम चुपकर। ए किसी की उंगली काट किसी औरत या लडकी पर कभी हात नाही डाल सकता अरे प्रबोधनकार ठाकरेंचं सुद्धा वाक्य आहे दादा हो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अंक तुम्हाला सांगितला की शूर होते पराक्रमी होते चरित्र संपन्न होते त्याही बरोबर छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते जगाच्या पाठीवरती पहिले बाप लेख होऊन गेले आपण आदर्श कोणाला मानतो तर त्या या राजाला मग ज्या राजाला आपण आदर्श मानतो ज्या राजाचं रक्त आपल्या अंगामध्ये रक्ताला आपण दहा रुपये मावा गुटखा दारू खाऊन बाटवावं मग शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा अपमान कोण करतय आपण करतोय दादा नो व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय रे व्यसन <laughs> आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय जर तुम्हाला योग्य वाटता आलं तर तुम्ही ज्ञानो बर आहे तुकोबर आहे आणि छत्रपती शिवराय त्यामुळं चांगलं वागा आणि म्हणजे असं व्हायला नको की रातभर इतले गीतान रामाच्या ऐकून जे सांगितले सांग ते अंगीकरणताना तर कसं झालं पुन्हा कार्यक्रम एक माणूस माझ्या पैसाला मला तू नेहमी सांगत असतोस की दारू बाद असते मला एका वाक्यात पटवून सांग दारू बाद असते मी आजपासून दारू सुटली म्हणलं ठीक आहे बाबा सांगतो तुला म्हणल दोन ग्लास आण दोन ग्लास आणले दादा नो एका ग्लास मध्ये दारू टाकली दुसऱ्या ग्लास मध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लास मध्ये किड्या मुंग्या टाकल्या ताई नो ज्या मध्ये दारू होती त्या ग्लास मध्ये किड्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लास मध्ये पाणी होतं त्या ग्लास मध्ये किड्या मुंग्या जेवंत होता म्हणलो बघ बाबा दारू एवढी बाद असते किड्या मुंग्या मेल्या म्हणला दादा मला समजलं म्हणलं एखादं तरी सुधारलं माझ्यामुळं मी म्हणलं तुला काय समजलं म्हणला दादा नाही किड्या मुंग्याचं काम नाही त्याला फक्त मर्दाच काळीज लागतं <laughs> हा तोच जोडलं त्याच्या पुढं कोल्हापूरला एक आजीबाई आमची फार सुंदर म्हणते अरे शिवाजी राजांचे मावळे कसे होते सकाळी लवकर उठे रणांगण सुटे तलवार तुटे पण माग नाही हाटे आताची मावळे कसे आहेत उशिरा उठे दारूच्या अड्ड्यावर सुटे बाटली फुटे पण माग नाही हाटे मग नेमका आपण कुठला संस्कार घेतोय महाराजांचा अहो बघा ना हा राजा